हे दादा आहेत, आपल्याला काल रात्रीसुद्धा यांनी नियोजनाबद्दल सर्व माहिती दिली होती की कोण्या ठिकाणाहून आंदोलन सुरू होणार आहे, कुठपर्यंत ते पोहोचणार आहे. या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव आहेत. म्हणजे माझा कॅमेरा अतिशय साधा पडला त्या दृष्टिकोनातून, नाही तर अन्यथा तुम्हाला झूम करून जर दाखवलं असतं तर ते खूप मोठं असेल. परंतु या सगळ्या विद्यार्थ्यांचं प्रेरणास्थान मी तुम्हाला दाखवू इच्छितो. विश्ववंद्य छत्रपती शिवराय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. पोलीस प्रशासनासोबत या ठिकाणी आपले प्रशिक्षणार्थी बांधव आणि लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब संवाद साधत आहेत. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, अगदी त्याच पद्धतीनं मला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे, माझे अस्तित्व निर्माण झालं पाहिजे. या हेतूनं काला चष्मा जस्ता है जस्ता है गोरे मुकड़े पे, असे आपले गोरे गोरे भारी भारी प्रशिक्षणार्थी बांधव आहेत. ह्यांचं सुद्धा LAGN राहिलेलं आहे. झालं काय?
नाही नाही, राहिला अजून.
राहिलं ना? काय भावना आहे तुमच्या एकंदरीत?
नक्कीच छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारांचा हा महाराष्ट्रामध्ये हा पूर्णपणे युवक रोजगार, हा पूर्णपणे रोजगार मागण्यासाठी आणि हा पूर्णपणे अखंड या महाराष्ट्रातून आलेला हा प्रशिक्षणार्थी या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी हा होऊ घातलेला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा हा कालखंड हा पूर्णपणे कौशल्य विकास नाविन्यता व उद्योजकता विभागामार्फत हा दिलेला एक छोट्याशा तुटपुंजी पगारामध्ये 8, 6,000, 8,000, 10,000.
हा हा हा
परंतु मुद्दा क्रमांक हा आपला 4.5, बरोबर आहे ना?
हा बरोबर.
मुद्दा क्रमांक 4.5 हा पहिला शासनाच्या त्या गव्हर्नमेंट रूलमध्ये GR मध्ये या ठेवलेला होता की यांनी आम्ही या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार हा देणारच आहोत.
हा हा हा
म्हणजे हे चॉकलेट म्हणजे निवडणुकीपुरतं आहेत का? नाही, यांनी निवडणुका जिंकून घेतल्या. अरे पूर्णच्या पूर्ण लोकांचं मत आहे की यांना रोजगार मिळालाच पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर. हो हो
ही वयमर्यादा मला असं वाटतं 18 ते 35 पर्यंत आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
18 ते 35 पर्यंत उत्कृष्ट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन महसूल कार्यकर्ता, महसूल प्रशिक्षणार्थी तो शेतकऱ्यांचे कामं करतोय.
हा
हा पूर्णपणे अर्धवट सोडलेला विद्यार्थी आम्हाला वाया जाऊ द्यायचा नाही, बरोबर आहे का नाही?
बर बर. हा
या विद्यार्थ्यांची आम्हाला भावना दुखवायची नाही.
हा
आम्ही पूर्णपणे आझाद मैदानाला 24 दिवस पूर्णपणे काम केल्यानंतर त्यांनी आंदोलन केल्यानंतर फक्त 5 महिन्याची मुदतवाढ दिली.
नाही, पण फडणवीस साहेब तर तुम्हाला म्हणले ना की बा आता येऊ नका, येऊ नका.
नाही, निश्चित त्यांचं वक्तव्य कसं आहे की त्या ठीक आहे, समजा ते राजकीय सुडापोटी म्हटले असतील, परंतु आपला गव्हर्नमेंटच्या हिशोबाने, शासनाच्या हिशोबाने हा मागणी संविधानिक अधिकार आहे आपला.
हा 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 बरोबर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा संविधानिक अधिकार आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
या देश पूर्णपणे हा भारतीय संविधानावर चालतोय आणि पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, बरोबर आहे का नाही?
हो हो हो.
शाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसदार म्हणून आम्ही बोलतोय की आम्हाला रोजगार द्या.
बर.
हा, आम्ही पगाराची वाढ नको, 10,000 12,000 ठीक आहे, पगाराची वाढ नकोय, परंतु कायम रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे.
हा
आणि या प्रशिक्षणार्थीच्या वतीनं पूर्णपणे 8 जिल्हे हे मराठवाड्याच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. बोंबाबोंब आदरणीय आहे माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब असतील, अनुपदादा चव्हाण असतील, प्रकाशदादा साबळे असतील, हरिभक्त बारण आपले तुकाराम बाबा असेल, आपले सामाजिक कार्यकर्ते लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर असेल, यांनी पूर्णपणे या नेतृत्वाला पूर्ण महाराष्ट्र गटतट न ठेवता आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि पाठिंबा दिल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी त्यांचं फलित त्यांना मिळालं पाहिजे आणि नसल होत तर आगामी येणाऱ्या या झडपीच्या निवडणुकांना उत्तर दाखवून देऊ आपण, एवढी धमक या आपल्या महाराष्ट्र प्रशिक्षणार्थीमध्ये दिसून आलेली आहे.
राठोड साहेब. हा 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 चष्मा लयच भारी घेतला बा माणसानं, काय भारी बोलतो आणि काय असे प्रशिक्षणार्थी पूर्ण महाराष्ट्रामध्ये असल्याच्या नंतर क्रांतीचा एल्गार का नाही उगारला जाणार? काही पोट्टे घरी घरीच येतं आणि ते कमेंट कमेंट खेळून राहिले तर, आणि तुम्ही मात्र इथं उन्हात नाही एवढे गोरे माणूस काळा पडून जा.
नाही नाही.
त्यांना खरी रोजगाराची आवश्यकताच नाही सर.
हा.
जे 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 घरी कमेंट कमेंट खेळू राहिले म्हणतात ना तुम्ही, त्यांना खरी रोजगाराची आवश्यकताच नाहीये. आता या ठिकाणी आम्ही 11 महिने शासकीय सेवेमध्ये शिक्षक म्हणून प्रशिक्षणार्थी जरी असलो तरी प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून या ठिकाणी आम्ही काम केलं आणि आज 11 महिन्यानंतर शासन आम्हाला घरी काढून देतंय. 11 महिन्यानंतर आम्ही काय करायचं? आणि ज्या अर्थी शासनानं या प्रशिक्षणार्थी हे नाव या योजनेला दिलं, तर माझा आपल्या मार्फत, आपल्या गुरुजन चॅनल मार्फत शासनाला या ठिकाणी प्रश्न आहे की आम्ही हे प्रशिक्षण घेऊन पुढं करायचं काय? आमच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थ्यातर्फे आपल्या मार्फत शासनाला हा प्रश्न आहे की हे प्रशिक्षण घेऊन आम्ही 11 नंतर कुठं जायचं 11 महिन्यानंतर? आणि शासन म्हणतं हे प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण प्रशिक्षित आहात तर आपल्याला या ठिकाणी सगळं कोणत्याही सरकारी बँक असो कोणती असो त्या ठिकाणी लोन.